कपाळ भरून ठसठशीत कुंकू, अंगभर लुगडं, हातात डझनभर कांकण. मीरा सिव्हिलच्या दारात झाडाखाली गावाकडची म्हातारी लक्ष्मीबाई तात्यासोबत बसलेली. डोळे पाण्यानं गच्च भरलेले, भाकर घशाखाली उतरना. डोंगरा एवढा तात्या पण 2 दिवसात खचून गेला होता. आतनं हादरला होता. दोघांच्या काळजाचा तुकडा कुणीतरी हातोहात लंपास केला होता. अवघ्या 3 दिवसाचा नातू चोरीला गेला होता त्यांचा. पोटात खड्डा पडला होता. रात्रीचा दिवस करून पोलिसांनी त्यांचं काळीज परत त्यांच्या हातात दिलं खरं, पण डोळ्यातील पाणी काही थांबत नव्हतं. लेकरू परत आलो हो म्हणत दोघं एकमेकांना सावरत होती. डिकसळसारख्या मुठी एवढ्या गावातनं लक्ष्मीबाई आणि तुकाराम गोरड पोरीला बाळंतपणाला घेऊन मिरज शासकीय रुग्णालयात आले होते. 5 पोरी आणि एकुलता एक पोरगा असलेल्या लक्ष्मीबाईची कविता लाडकी पोरगी. पण तिला 2 पोरं आणि 2 पोरी झालेल्या, पण आईचं काळीज तिला आपल्या पोरीच्या बाळंतपणाची काळजी लागून राहिलेली. म्हातारी घारीघत पोरीच्या अवतीभोवती थांबलेली. बापाला काळजी दाखवता येत नाही, पण तात्यांचं पण खालनं वरणं आणि वरणं खाली चाललेलं. कविताला पोरगा झाल्याची बातमी आली आणि म्हातारा म्हातारी जाम खुश झाले. देवाला हात जोडलं, गावाला पेढं चारायची घाई उठली. तोवर बाळ कुणीतरी चोरल्याचं समजलं आणि दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. आज हे सांगताना दोघं हडबडलेलीच होती. लक्ष्मीबाई धीराच्या, त्यांनी सांगितलं, दवाखान्यात समद्या आपल्यागतच आयाबया गरिबाच्या. आम्ही आल्यावर दुसऱ्या दिवशी एक बाय आली, चौकशा करायला लागली. माझ्या बहिणीला पण पोरगं झालंय, कांचन ठेवलं या म्हणाली. कविताच्या बाळाला जवळ घ्यायला लागली. आता नाही तर करी कसं म्हणावं, घे तर घेऊ दे, माया असती असं म्हणतो. रातच्याला बापय माणसासनी आज झोपू देत नाहीत, तर मी 2 पोरं घेऊन झोपती, तुम्ही आता झोपा जा निवांत म्हणाली. मी नाही गेल्यावर ती बी बाई भाईवरच झोपली. सकाळच्याला गाठ पडली तर एकलीच बसलेली. मालक म्हटले तिला बी 4 घास दे, खाल्ली. भोळी माणसं हो आम्ही, माणस वळकाय चुकलं हो. आम्ही खाली जेवायला गेल्यावर ही वर पोरीकडं गेली, गप्पा हाणत बसली. जरा वेळानं उठली, बाळाला घेतलं आणि 16 नंबरला डोस द्यायला लागल्यात, तुझ्या बी बाळाला देऊन आणती म्हणाली. मी बी संगट येते असं पोरगी म्हणाली, पण तू नको म्हणत ती बाळाला घेऊन गेली की हो. गेली ती परत आलीच नाही. बाळाला घेऊन लंपास झाली की. आम्ही परत आलो तर कविता कावरी बावरी झालेली. विचारल्यावर बाळाला घेऊन गेलेली बाई अजून परत आली नाही म्हणाली. काळजात चर्र झालं. मालकांना सांगितल्यावर ते दान दान पळतच 16 नंबरला गेले तर बाय बी नाही आणि बाळ बी नाही. मग सारा दंगा उठला, समदा दवाखाना गोळा झाला, बाळ चोरलं, बाळ चोरलं. कवितानं वरडून वरडून दवाखाना डोक्यावर घेतला. माझं बाळ कुठाय विचारायला लागली. काय सांगावं तिला. तास गेलं, 2 तास गेलं, एक दिवस गेला, रात्र गेली, बाळाचं काय समजेना. 2 दिवस पुरीनं अन्नाचा कण खाल्ला नाही. समाधान आलदर आमचं जावई आहेत, त्याला निरोप धाडला, तो लगोलग आला. त्याला पण काय सुधरना. आम्हीच दोघांनी छातीवर दगड ठेवला, डोळं पुसलं आणि पोरीच्या मागं उभा राहिलो.
असलं दैवात तसं होईल, धीर सोडू नकोस म्हणालो. डोळ्याला डोळा नाय का पोटात अन्नाचा कण नाय. दरवाजातच बसलो होतो. सारं पोलीस आलं होतं. काय बाय विचारत होतं. दवाखान्यातलं साहेब मॅडम हल्ला नाहीत. सारी दवाखान्यात बाळाची वाट बघत बसलेले गावाकडची माणसं यायला लागली होती. नेते मंडळी येऊन पोलीस डॉक्टरासनी जाब विचारत होती. आम्ही पोलिसांनी सांगितलं, रिकाम्या हातानं गावाकडं जाणार नाही, जाऊन गावाला काय सांगावं आम्ही, काय बी करा पर बाळ हुडकून द्या आमचं. पोलीस कॅमेऱ्यात काय बाय तपासत होती. अडीच दिस झालं आणि पोलीस एका बाईचा फोटो घेऊन आलं. आम्ही लगेच वळखलं हीच ती, तिच्या हातात आमचं बाळ होतं. फोटो बघितला आणि वाटलं बाळ सुखरूप हाय. धीर आला, जीवात जीव आल्यागत झालं, देवच पावला. बाळाला घेऊन बाय अंकलीकडं गेल्याचं कळालं. ती बी सारा का फारा सावळजगावची असल्याचं समजलं. पोलिसांनी छापा घालत तिला धरली आणि बाळाला सोडविलं तिच्या तावडीतनं. आणि मग पोलीस मॅडम बाळाला घेऊनच आल्या. बाळ कविताच्या हातावर ठेवलं आणि स्वतः बी रडायला लागल्या. कवितानं तर हंबरडाच फोडला. पटापटाटा बाळाचं मुकं घ्यायला लागली. समदा दवाखाना रडायला लागलेला आणि बाळ हसायला लागलेलं लबाड लेकाचं. हे सांगताना दोघं बी हसायला लागले. जाता जाता तात्या म्हटले, सारा का फारा नावची बाय ती. अहो त्या बायनं आमच्या कविताच्या 1.5 वर्षाच्या इठ्ठलालाच पळवायचा बेत केलता, पर मी समोरच आल्यावर बाय गडबडली, नाहीतर बाळाच्या जागी इठ्ठलालाच पळविला आता तिनं. कविताचा नवरा, मुंबईवरनं धावत आलेली ननंद, तात्या आणि लक्ष्मीबाई सारी पोट भरून जेवली. देवागत आले धावलेल्या पोलिसांना हात जोडलं. पोरीला सोडलं की गावाकडं जायचं हाय, बारशाची तयारी करायची आहे म्हणायला लागले. नाव काय ठेवणार बाळाचं असं विचारल्यावर तात्या हसले आणि म्हणाले, ते आता पोलीस मॅडमच ठरवणार समद, आम्ही त्यासनीच सांगितलंय नावाचं. पण मला विचारशिला तर माझं नाव फिक्स ठरलंय बघा. काय वा? सत्यविजय. कसं वाटतं या? सत्याचा विजय होतो म्हणून सत्यविजय. या बारशाला असं अवतन देत तात्या नातवाकडं जायला निघाले.